नमस्कार मित्रांनो, कालच आपल्या ह्या बियाणे प्लॉटची आपण भरणी करून घेतल्या. भरणी कशा पद्धतीने केली तुम्ही बघा. सरीमध्ये जवळपास एक नऊ इंच ते दहा इंचापर्यंत खोली सरीची झाली पाहिजे आणि भोंडा हा असा मोठा झाला पाहिजे. मोठा म्हणजे कसा, ऊसाच्या गड्ड्यापासून एक वीत तरी इकडं बसली पाहिजे, पलीकडे एक वीत बसली पाहिजे. इथं बघू शकताय माझ्या हात तुम्ही हातापाशी एक वीत असा भोंडा इकडं आडवा केला आहे आणि ड्रिपची पाईप जी आहे ती ड्रिपची पाईप बघा बरोबर आता आम्ही इथं वर टाकल्या. आता ह्याच्यामुळे फायदा काय होणार आहे, पाणी जेवढं ऊसाला पाहिजे तेवढंच ऊसाला पाणी आपण देणार आहे ह्याच्यामध्ये गरजेनुसार. आत्ता कसं असतंय, इथं सगळी मुळं तुटल्यात, इथं मुळं नाहीत, पाणी पाटाने दिलं तर भोंडा भिजतोय, पण ड्रिपनं जर ड्रिप इथं जर टाकली तुम्ही ह्या बाजूला मध्ये जर ड्रिप टाकली तर त्याचा फायदा ऊसाला काय होत नाही, कारण मुळं इथंवर आलेली नसतात, तिथंपर्यंत गरवत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ही जी ड्रिपची नळी आपण टाकल्या ती ड्रिपची नळी आपण उन्हाळी पाऊस पडायच्या आधी किंवा ऊस पडायच्या आधी खाली काढून जरी घेतली तरी चालत्या. उन्हाळ्यात फक्त आपल्याला इथं ही ड्रिपची लाईन राहिली पाहिजे, त्याचा फायदा होतोय. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते परत ड्रिप खराब होते, खराब वगैरे होत नाही, परत ते तुम्ही काढून खाली घेऊ शकता, थोडं कष्ट होईल पण ह्याचा फायदा तुम्हाला चांगल्या पद्धतीने होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने मित्रांनो ड्रिपद्वारे पाण्याचं व्यवस्थापन करा आणि भरणी अशा पद्धतीने झाली पाहिजे ह्याची काळजी घ्या.